रामकृष्ण हरी. सज्जन हो, आज आपणाला ज्ञानोबारायांच्या अभंगावर विवरण सांगणार आहे. शपथ म्हणजे आण, तुझी आण वाहिन गा देवराया, म्हणजे देवाला सुद्धा शपथ घेऊन ज्ञानोबाराय म्हणतात की देवा तुझी आण वाहून मी सांगतो आहे, तुझ्या शपथ सांगतो आहे की तू मला जीवापासून आवडतो. म्हणजे भक्तांना देव जीवापासून आवडतोच, पण मला तू फार जीवापासून आवडतो हे सांगण्यासाठी सुद्धा शपथ घ्यावी लागते. कारण शपथ घेतली की आपल्या विधानावर पक्का विश्वास बसतो. अशा प्रकारचा हा विषय आहे. शपथेचं हे प्रकरण आहे ना, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये फार पुरातन आहे. आपल्या व्यवहारामध्ये सारख्या शपथा घेतात माणसं. आई शपथ खरं सांगतो, बापा शपथ, मुला शपथ, गळ्या शपथ, म्हणजे जे प्रिय वस्तू असते ना त्याची माणूस शपथ घेतो. म्हणजे समोरच्या माणसाला त्या विधानावर विश्वास बसतो. परमार्थात सुद्धा तसंच आहे. व्यवहारातल्या अनेक उच्च उच्च गोष्टीसुद्धा तशाच आहेत. म्हणजे न्यायालयात सुद्धा शपथ घेतल्या जाते. गीतेवर हात ठेवला जातो आणि बोल, मी खरं सांगेल, खोटं बोलणार नाही, अशी शपथ घ्यावी लागते आणि मग तो पुढे बोलायला लागतो. एवढंच काय तर पंतप्रधान असो, आमदार, खासदार, जेव्हा त्यांचा शपथविधी असतो तेव्हा त्यांना पण शपथ घ्यावी लागते. तर हे शपथ प्रकरण काय आहे? ते हे आहे की कलियुगामध्ये खोटं जास्त असल्यामुळे शपथेने ते खरं सांगितलं जातं असं गृहीत धरलेलं आहे. आणि म्हणून शपथ प्रकरण फार महत्त्वाचं आहे. त्या शपथ या शब्दालाच आण असं अभंगामध्ये माऊलींनी म्हणलेलं आहे. तेव्हा परमार्थामध्ये ज्ञानोबाराय देवाला म्हणतात, देवा तुझी शपथ घेऊन सांगतो की तू मला जीवापासून आवडतो. तुझी आण वाहीन गा देवराया, देवराया देवांच्या राजा पांडुरंगा, तुझी आण वाहतो, तुझी शपथ मी घेतो. बहु आवडसी जीवापासोनिया, तुझी आण वाहीन गा देवराया. हे देवराया, मला तू जीवापासून आवडतोस. जीवापासून, हा, मनापासून आवडणं आणि ह्या दृष्टीने आवडणं त्यापेक्षा जीवापासून आवडणं फार महत्त्वाचं असतं. कारण शरीरामध्ये जीव हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. तो गेला की माणूस गेला, जीव गेला.
मन जातं दुसरीकडे, मनापासून आवडतो असं म्हटलं तर मन जातं आणि मन बदलतं, पण जीव बदलत नाही. जीव गेला की गेला. पण जीवापासून प्रेम केलं पाहिजे. मनापासून आहे पण मनापासून दुय्यम आहे आणि जीवापासून इथे शब्द माऊलीने वापरलेला आहे. तुझी आण वाहीन गा देवराया. पांडुरंगा तुझी शपथ घेऊन सांगतो, बहु आवडसी जीवापासोनिया, तुझी आण वाहीन गा देवराया. कानडिया विठोबा कानडिया कानडिया, बहु आवडसी जीवापासोनिया. तो कानडी आहेस, कानड्यामध्ये जाऊन राहिलास कर्नाटकामध्ये, हा म्हणून तुला तसं नाव पडलं. बहु आवडसे जीवापासोनिया, बाप रखुमा देवी वरा विठ्ठलू राया. बाप रखुमा देवीवर, तू रुक्मिणीचा पती आहेस पांडुरंगा. बाप रखुमा देवी वरा विठ्ठलू राया, बहु आवडसे जीवापासोनिया, कानडिया विठोबा कानडिया, कानडिया विठोबा कानडिया. माऊलीला जसा जीवापासून देव आवडतो तसं आपल्यालाही जीवापासून देव आवडावा, तरच आपलं जीवन कृतार्थ होईल, कल्याण होईल जीवनाचं. अशा अर्थाचा हा आजचा व्हिडिओ आहे. तेव्हा देव आवडणं महत्त्वाचं. संतांना देव आवडला, आपल्याला बाकी बाकीच्या गोष्टी आवडतात. विषयी लोक आहे, संसारी लोक आहेत, त्यांना संसार आवडतो. पामरांना आणखीन काय काय वाईट गोष्टी आवडतात, पण भक्तांना देव आवडतो. देव आवडला की माणसाच्या जीवनाचं कल्याण होतं, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.